तर महाराष्ट्रातील गरीब, कष्टकरी, शेतकरी आणि तरुण वर्गाच्या प्रश्नांना न्याय मिळो अथवा न मिळो, मात्र महायुतीमधील मंत्र्यांच्या कलागुणांना नक्कीच चालना मिळतेय हे पुन्हा सिद्ध झालं, अशा स्वरूपाचं सूचक वक्तव्य हे करण्यात आलेलं आहे. तर अर्थातच या संपूर्ण प्रकरणामध्ये प्रचंड टीका ही जोरदार पद्धतीनं होत होती. रमी राव यांचं मनःपूर्वक अभिनंदन. शरद पवार गटाचं कोकाटेंच्या खाते बदलावरती हे पोस्ट पडलेली आहे आणि शरद पवारांच्या वतीनं म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडनं कोकाटेंच्या खातेबदलावर जोरदार निशाणा साधलाय. महाराष्ट्रातील गरीब, कष्टकरी, शेतकरी आणि तरुण वर्गाच्या प्रश्नांना न्याय मिळो अथवा न मिळो, महायुतीमधल्या मंत्र्यांच्या कलागुणांना नक्कीच चालना मिळते हे पुन्हा एकदा सिद्ध झालं. रमी राव यांचं मनपूर्वक अभिनंदन असं शरद पवार गटाच्या वतीनं खोचक पोस्टमधून म्हणण्यात आलेलं आहे आणि कोकाटेंना टोला लगावण्यात आलेला आहे आणि त्यांच्यावरती शरसंधान साधण्यात आलंय. शरद पवार गटानं केलेलं हे ट्विट आहे. एक्स पोस्टमधनं त्यांनी जोरदार निशाणा साधलाय. अर्थातच मागणी होती ती कोकाटेंच्या राजीनाम्याची, मात्र ही राजीनाम्याची मागणी मान्य न करता सरकारनं केलेली जी खेळी आहे त्यावरती एक सूचक भाष्य हे शरद पवार गटाच्या वतीनं करण्यात आलंय. तर मंत्र्यांच्या कलागुणांना नक्कीच चालना मिळेल असं म्हणत ज्या पद्धतीनं गेम खेळणारे हे मंत्री महोदय वर खेळूनच्या खेळून मी ते खेळतच नव्हतो, ऍड स्किप करत होतो, युट्यूबवरची ऍड स्किप करत होतो अशी भाष्य करणारे आणि त्यानंतर पुन्हा वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या अशा या मंत्र्यांना पुन्हा मेहरबानी का केली जातीये हा सवाल एक प्रकारे उपस्थित न करता शरद पवार गटानं कोकाटेंच्या या खातेबदलावरती एक पोस्ट टाकली आहे आणि अतिशय खोचक पद्धतीनं रमी राव यांचं मनपूर्वक अभिनंदन असंही म्हटलंय.